साक्री शहरातील भोसले परिवारातर्फे ज्येष्ठ मंगळागौरीची पारंपरिक पद्धतीने स्थापना करीत बुधवारी छप्पन नैवेद्यांचा भोग लावत महालक्ष्मीचे पूजन करण्यात आले.
साक्री शहरातील भोसले परिवारातर्फे ज्येष्ठ गौरीची पारंपरिक पद्धतीने स्थापना करून बुधवारी महालक्ष्मीचे पूजन करण्यात आले. भाद्रपद शुद्ध षष्टीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन झाले. दुसऱ्या दिवशी म्हणजे सप्तमीला ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन व अष्टमीला मूळ नक्षत्रावर विसर्जन केले जाते. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा करण्याची पद्धत असल्यामुळे ज्येष्ठा गौरी असे म्हणतात. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी गौरी म्हणजेच महालक्ष्मीचे पूजन करण्यात आले. आपल्या सौभाग्याचे रक्षण व्हावे म्हणून सर्व देव स्त्रियांना श्री महालक्ष्मीची आराधना केली जाते. दैवी शक्ती प्रकट झाली व तिने राक्षसी प्रवृत्तीचा नाश केला, त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गौरी पूजनाचा सण साजरा करण्याची प्रथा निर्माण झाली आहे. साक्री येथील भोसले परिवारातर्फे गेल्या तीस वर्षापासून पारंपरिक पद्धतीने मंगळा गौरीची स्थापना प्रदीप भवनराव भोसले यांच्या घरी करण्यात येते. यावर्षी रायगड किल्ल्याचा आकर्षक आरस करून गणरायाच्या आगमनानंतर पाचव्या दिवशी मंगळा गौरीची छप्पन भोगाचा वैद्य देऊन स्थापना करण्यात आली. सर्व महिला एकत्र येऊन हळदी कुंकूचा कार्यक्रमही संपन्न झाला. तिसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी विसर्जन करण्यात आले. साक्री शहरातील नगरसेविका अर्पणा हरीश भोसले यांनी आई कुठे काय करते या विषयावर आई सकाळपासून ते उशिरा रात्रीपर्यंत काय काय कामे करते याचा आरसाद्वारे महिला व जनतेला एक मंगळा गौरीच्या लक्ष्मीच्या स्थापनेनिमित्त दाखवायचा प्रयत्न केला आहे.
दरवर्षीप्रमाणेच ह्या वर्षी गौरी गणपतीचे आगमन झाले आहे. आज दर रूढीप्रमाणे ही परंपरा चालू आहे आमची आणि त्यानुसार दरवर्षी मी वेगवेगळे डेकोरेशन करत असते. आणि या दिवसाप्रमाणेच मी आई कुठे काय करते, आईचे दिवसभराचे काय काम असतात, आई काय करू शकते दिवसभरात हे दाखवण्याचा प्रयत्न केला.